Hello friends, welcome to back my channel Beauty Palace and Spa Centre. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, येणारे व्हिडिओ नवीन तुम्हाला सर्वात अगोदर बघता येतील. तर आज आपला टॉपिक आहे blanks baby girl cut. तर ब्लँक्स कट आहे हा न्यू ट्रेंडिंगचा. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अगोदर आम्ही हेअर वॉश करून घेतलेला आहे. तर समोरून आपण गाईडलाईन घ्यायची आहे अगोदर. अशा प्रकारे लेयर्स पाडायचे आहेत. दोन्ही साईडचा एक साईड झालेली आहे आपली, आपण आता दुसऱ्या साईडला येणार आहोत. तर हा कट अगोदर फ्रंटनच घ्यायचा आहे, नंतर बॅकला यायचा आहे. तर दोन्ही साईडचा आपल्या समोरील भाग झालेला आहे. फिंगरमध्ये पकडून व्यवस्थित आपण अगोदर कट करून घ्या, गाईडलाईन आपल्याला घ्यायची आहे. बॅक साईड ही आपली आता होत आलेली आहे. अधून मधून आपण चेक करणार आहे. तर आपला हा हेअरकट झालेला आहे. तर आपल्याला आता सेटिंग करायची आहे हेअरची. तर हा कट मला तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असेच हेअरकटचे छान छान व्हिडिओ आपण पाहूया. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा. खूप छान असा हा आपला हेअरकट झालेला आहे. आपल्या चॅनल हेअरकटचे खूप सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहत जावा. बघा, हा खूप छान प्रकारे असा हेअरकट झालेला आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.